लोकसभा निवडणुकीच्या ऐन रणधुमाळीत इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने काँग्रेसला दंड आणि व्याजासह 1700 कोटी रुपये भरा अशी नोटीस पाठवली आहे. त्यामुळे आपण कंगाल झाल्याचे रडगाणे गायला काँग्रेसने सुरुवात केली आहे. मात्र हे प्रकरण काय आहे हे आपण आता पाहूया. मुळात हे प्रकरण मोदी सरकार केंद्रात आल्यावर सुरू झालेलं नाही. 30 वर्षांपासून हा वाद सुरू आहे. प्राप्तिकर विभागाने 1994-95च्या मूल्यांकन वर्षासाठी 53 कोटी रुपयांच्या मागणीची नोटीस काँग्रेसला बजावली होती. या 1994-95 आर्थिक वर्षाच्या मूल्यांकनावर 1997 मध्येच प्राप्तिकर विभागाने सूट नाकारली होती. लेखापरीक्षित खात्यांच्या अभावामुळे कलम 13A अंतर्गत ही सूट नाकारण्यात आली होती. 2016 मध्ये उच्च न्यायालयाने याबाबत प्राप्तिकर विभागाच्या बाजूने निकाल सुद्धा दिला होता. प्राप्तिकर विभागाने 2019 पासून मध्य प्रदेश, कर्नाटक आणि इतर राज्यांमध्ये काँग्रेसच्या सहकाऱ्यांकडे घेतलेल्या झडती दरम्यान रोख देणग्या आणि पक्षाच्या व्यवहारांबद्दल काही गोष्टी जप्त करण्यात आल्या होत्या. त्यामुळे प्राप्तिकर विभाग आता 2014-15 ते 2020-21 या कालावधीतील काँग्रेसच्या प्राप्तिकर परताव्याचे पुनर्मूल्यांकन करीत आहे. कारण प्राप्तिकर विभागाचा असा अंदाज आहे की या कालावधीत कलम 13(1) च्या तरतुदींचे उल्लंघन करण्यात आले आहे. काँग्रेसला 2018-19 मूल्यांकन वर्षात कर आकारणीतून सूट देण्यात आली नव्हती, कारण काँग्रेसने रोख स्वरूपात 14 लाख रुपयांच्या देणग्या स्वीकारल्या आणि प्राप्तिकर परतावा दाखल करण्यास 33 दिवसांचा विलंब केला होता. कायद्यात प्राप्तिकर परतावाचा दाखल करणे आणि 2000 रुपयांपेक्षा अधिक रोख रक्कम देणगी स्वरूपात न घेणे अशी ही तरतूद आहे. त्यावर्षी 199 कोटी रुपयांच्या उत्पन्नास सूट दिल्याचा दावा काँग्रेसने केला होता. एकदा तुम्ही कलम 13(1) अंतर्गत सूट गमावल्यास तुम्हाला संपूर्ण उत्पन्न कर भरणे अनिवार्य असते. प्राप्तिकर विभागाने 2021 मध्ये काँग्रेसला 105 कोटी रुपयांची नोटीस बजावून 20% रक्कम म्हणजे 21 कोटी रुपये भरण्यास सांगितले होते. परंतु काँग्रेसने केवळ 78 लाख रुपये भरले. काँग्रेसने आतापर्यंत या प्रकरणात सहकार्य केलेले नाही. प्राप्तिकर विभागाच्या प्रश्नांची उत्तरेही देण्यात आलेली नाहीत. त्यामुळे विभागाला अशी शंका आहे की काँग्रेस लेखापरीक्षण पुस्तकही पूर्ण करत नाही, जे कलम 13(1) च्या तरतुदींचे मोठे उल्लंघन आहे. प्राप्तिकर कायद्याच्या कलम 13A अंतर्गत सर्व राजकीय पक्षांना त्यांच्या विविध स्रोतांमधून मिळणाऱ्या उत्पन्नावर पूर्णपणे सूट देण्यात आलेली नाहीये. परंतु राजकीय पक्षांनी कलम 13A शी संबंधित नियमांचे पालन केले तरच ही सूट दिली जाऊ शकते. काँग्रेसवर या तरतुदींचे उल्लंघन केल्याचा आरोप आहे, ज्यामुळे काँग्रेसवर प्राप्तिकर विभागाने ही कारवाई केल्याचे सूत्रांनी स्पष्ट केले आहे. याचा अर्थ काँग्रेस आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंट यांचे भांडणं जुने आहे. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने काँग्रेसवर लावलेला इन्कम टॅक्स अन्याय असल्याचा दावा करत काँग्रेसने दिल्ली हायकोर्टाचे दार ठोठावले होते. परंतु हायकोर्टाने काँग्रेसची याचिका फेटाळत त्यांना कायदेशीर पातळीवर दिलासा द्यायला नकार दिला होता. आता दिल्ली हायकोर्टाने काँग्रेसला कायदेशीर दिलासा द्यायला नकार दिल्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने काँग्रेसचा सगळा जुना हिशोब बाहेर काढलाय. त्यामध्ये दंड आणि व्याजाची रक्कम मिसळली आणि ती रक्कम 1700 कोटी रुपये भरली आहे. त्यामुळे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने काँग्रेसला 1700 कोटी रुपये वसुलीची नोटीस पाठवली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडीवर ही कारवाई झाल्याने काँग्रेस कंगाल होणार अशी मखलाशी काँग्रेसमधून आणि काँग्रेस समर्थकांकडून सुरू झाली आहे. पण यात इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने कोणती कायदेशीर चूक केली आहे का? त्यांनी नमूद केलेली 1700 कोटी रुपयांची रक्कम आज जरी खूप मोठी वाटत असली तरी तिच्यात कोणती कायदेशीर त्रुटी आहे का? इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने दंड आणि व्याजदर अतिरिक्त लावला आहे का? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मात्र काँग्रेस आणि काँग्रेसचे समर्थक तयार नाही आहेत. काँग्रेसचे अध्यक्ष mallikarjun kharge, संसदीय पक्षाच्या नेत्या सोनिया गांधी आणि rahul gandhi यांनी मध्यंतरी एक पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसची तिजोरी पूर्ण खाली झाली आहे, काँग्रेसच्या नेत्यांना रेल्वेचे तिकीट काढून प्रचाराला जाणे सुद्धा पैसे उरले नाहीत असा दावा केला होता. मोदी सरकार निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस सारख्या प्रमुख विरोधी पक्षाची आर्थिक कोंडी करत असल्याचा आरोपही त्यांनी केला होता. पण त्याचवेळी दिल्ली हायकोर्टाकडून काँग्रेसला नकाराचा फटका बसला होता. त्यानंतर आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने सगळा जुना हिशेब काढून त्यामध्ये दंड आणि व्याज मिसळून 1700 कोटी रुपये काँग्रेसकडून घेण्याची बाकी काढली आहे. त्यामुळे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचे काय चुकले, आकडेवारी चुकली का, या प्रश्नांची उत्तरे अद्याप तरी काँग्रेसने त्यांनी दिलेली नाही. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने 1700 कोटी रुपयांची वसुली करण्याची नोटीस 2017-18 आणि 2020-21 या आर्थिक वर्षांमधली आहे. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने 2017 ते 2021 या 4 वर्षांच्या काळातील काँग्रेसच्या बँक व्यवहाराची तपासणी केली. त्याविरोधात काँग्रेसने हायकोर्टात याचिका दाखल केली होती, पण ती हायकोर्टाने फेटाळली. त्याआधी 2014-15 ते 2016-17 या कालावधीतील तपासणी करून पक्षाला वसुलीची नोटीस पाठवण्यात आली होती, पण काँग्रेसने ती रक्कम भरली नाही. त्यामुळे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने काँग्रेसची बँक खाती गोठवली आहे. मात्र या कारवाईचा चाप लागताच त्यावेळी काँग्रेसने लगेच एकाच वेळी 150 कोटी रुपये भरले होते, हे देखील लक्षात घ्यायला हवे. पण मुळात काँग्रेसने आर्थिक शिस्त पाळून वेळोवेळी इन्कम टॅक्स भरला का? हिशेब ठेवून तो इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला सादर केला का? किंवा तो हायकोर्टात सादर करून हायकोर्टाकडून त्यावर शिक्कामोर्तब करून घेतले का? हे सर्वात कळीचे सवाल आहेत. त्याच्या खरा उत्तरांमध्ये काँग्रेसचा प्रामाणिकपणा अथवा अप्रामाणिकपणा दडलेला आहे. ती उत्तरं काँग्रेसने दिली की पक्षाच्या व्यवहारातला पारदर्शकपणा उघड्यावर येणार आहे. मग काँग्रेसचे नेते हा पारदर्शक व्यवहार करतील की फक्त राजकीय रडगाणे गात राहतील हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.